आज रोड न जात असताना मला काही माणसं भेटली. हे आपले साधू संत, आपले वासुदेव वासुदेव भेटले, जे की मग आपल्या हिंदू धर्माचे सँटा आहेत. सँटा म्हणजे ख्रिश्चन धर्मामध्ये एक सँटा क्लॉज नावाचा असते, टोपी वगैरे घालतो आणि गिफ्ट देतो. आणि ही हिंदू धर्मातले आपले सँटा आहेत, आणि त्याशी आपण थोडं बोलूया. सगळे कुठे निघाला?
आम्ही फेरी सकाळ सकाळ नामस्मरणाची आमची फेरी असते.
अच्छा, रोज सकाळी डेली निघता?
हा ते हा डेली डेली असतात.
बरं बरं.
आता पहिलं कसं होतं, पहिलं काळ वेगळा होता, त्यामुळे माणसं लवकर उठायची.
हा
आता काय माणसं लवकर उठत नाहीत, त्याच्यामुळं आता जरा अं, उशिराच फेरी मारावं लागते.
हां, जोरात बोल. हां, उशिरा फेरी मारता.
हा
अच्छा, मग सगळे आता तुम्ही किती वेळ फिरता इकडं?
आता सकाळचा टायमिंग असतो एक तास दोन तास.
अच्छा, मग एकदा फेरी मारून झाल्यानंतर पुन्हा काय करता दिवसभर?
हा हा पण आपलं मंदिरामध्ये भजन कीर्तन.
म्हणजे कीर्तन.
हा हम्म.
अच्छा, आणि मग दिवसभर फेरी म्हणजे?
दिवसभर नाही, आपलं सकाळचा टायमिंग असतो.
अच्छा, आणि सगळे मंदिरात बसता का जाऊन?
हा हा हो, सगळे मंदिरात असतात.
अच्छा, मग प्रॉपर सगळे इथलेच आहेत तू?
प्रॉपर पंढरपूर.
पंढरपूरचे.
पंढरपूर.
मग इथं कुठे राहता?
आता हे काय अं, आपले बोंडवे कॉर्नरला.
बोंडवे कॉर्नरला.
हा नाही नाही, असंच आपलं राहिलेलं ओळखी.
म्हणजे काय तुमचा मठ वगैरे आहे का तिथं काय? मग तरी मंदिरात राहता का कुठं?
हा मंदिरामध्ये.
बरं बरं.
हा
मग दिवसभर कीर्तन भजन करणं हे.
हा हा दिवसभर असतं.
हा, एखादी म्हणा मग गाणं वगैरे येत असेल.
बरं हा.
चला,
प्रभू ध्यानी मनी माझ्या रोमा रोमात पांडुरंग वास करीतो माझ्या हृदयात, माझ्या
माझ्या हृदयात पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात.
पांडुरंग वास माझ्या नका म्हणू नाही नाही भाव तिथं देव आहे. नका
नका म्हणू नाही नाही भावतीत देव आहे.
अशी जागा कोठे नाही तिथं माझा देव नाही.
अशी जागा कोठे नाही तिथे माझा देव नाही.
देव आहे सर्व्या ठाई,
देव आहे सर्व ठाई.
रोमा रोमात पांडुरंग
पांडुरंग वास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात,
पांडुरंग वास करीतो
माझ्या हृदयात, माझ्या हृदयात.
माझं नशीब चांगलं, मला एवढ्या साधू संतांची भेट झाली. छान वाटतंय, पाया पडतो मला, छान वाटतंय मला आज, मन भरून आलं. आणि वासुदेव मी खरंच वाट बघत होतो, कारण भरपूर जण स्टेटस ठेवत होते दुसरे जण, पण आपल्या धर्माचे बी संताची मला आठवण आली.
हा बरोबर. नाही बरोबर आहे.
हा, आणि आता तुमचा समाज जरा कसं विलुप्त होत चाललंय.
विलुप्त होत चाललाय आणि शिक्षणाच्या मार्गावर वळलेलं आहे.
हा हा
त्याच्यामुळे काय झालंय की आम्हाला फिरणं होईना गेले आता पहिल्यासारखं,
हा हा, बरोबर.
होय ना गेला आता ही परंपरा जुडी जुनी जी परंपरा आहे
कारण की शैक्षणिक वर्ग निघाला सगळा.
हा,
आम्ही ते आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न करतोय.
आणि आणि दुसरे जे काय आमच्या नावाखाली काही जण डुप्लिकेट पण फिरायला लागलेत, काय बोंदुगिरी करायला लागल्यात, ते काय आम्हाला बरोबर वाटत नाही.
अच्छा अच्छा. हा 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 हा
पण कसं आहे, आम्हाला काय फिरणं होत नाही.
त्याच्यावर बी आम्हाला काय फिरणं होत नाही, पण ते जे
हा,
तर
डुप्लिकेट आहे त्यांच्यावर बी उपाययोजना आम्ही थोड्या दिवसात करणार आहे.
अच्छा अच्छा.
तर सगळ्यांनी फक्त एवढंच लक्षात ठेवावं की जर बोंदुगिरी करणार कोण जर असेल आपल्यावर जर
हा, मग आपण कसं ओळखायचं ती बोंधू आहे बुवा, ते वासुदेव नाही म्हणून?
सरळ सरळ ओळखायला येतं ना ते.
हा,
आपल्याकडून तर जास्तीत जास्त अपेक्षा करायला लागले,
अपेक्षा करायला लागले.
पैशाची मागणी
पैशाची
हा,
वगैरे. हम्म.
मागणी, हे द्या ते द्या, असं करा तसं करा, हे करा, भविष्य सांगतो मी.
खोटं सांगणं, एखादा भविष्य एखादा भविष्य सांगणं, खोटं सांगणं, तर वासुदेव कधी भविष्य सांगत नाही ना.
अच्छा.
मग
हा, जे दिलेलं दान घेतो फक्त वासुदेव
हा, वासुदेव फक्त आशीर्वाद देतो
वासुदेवा
आशीर्वाद देतो आणि जे काय तुम्ही मनाने दिलेलं दान आहे, इच्छेने दिलेलं दान तेवढं घेणार.
जे तुमच्या इच्छेने दिलेलं असतं.
ह्या पृथ्वीवर कोणाचंच भविष्य कोणालाही कळत नाही
सांग नाही.
अच्छा अच्छा.
बरं का.
हम्म.
साधू संतापासून कोणालाही भविष्य कोणाला कोणाचं कळत नाही.
हो.
तर फक्त सगळ्यांनी जागरूक राहावा.
हा हा हा.
कोणालाही भविष्य काही येत नसतं, कोणाला विचारायचं नाही, काय नाही. फक्त नामस्मरण आपलं करायचं.
हम्म.
पहिल्यापासून पिढ्यानं पिढ्या आपलं हरिभजन आलेलं आहे, तेवढं करायचं.
बरोबर बरोबर.
सुख राहा,
मनाला शांती राहते.
मनाला सुखात शांती राहते,
मनाला शांतता राहते फक्त.
हा,
हा,
समाधान वाटतं. सकाळच्या आनंदमय वातावरण करण्याचं, प्रसन्न वातावरण करण्याचं काम
प्रसन्न वातावरण.
चालेल.
पिढीन पिढ्या वासुदेव करत आलेला आहे.
मग आता हे वासुदेव म्हणजे काही विधी वगैरे करतात का नाही काय?
हरिनामाचा जगर, हरिनामाचा जगर करतात फक्त.
हरिनामाचा गजर असतो आणि तुमच्या गेलेल्या माणसांच्या म्हणजे
हरिनामाचा गजर असतो,
हम्म.
आई असो, वडील, आजो,
हा.
त्यांच्या नावाने उद्धार असतो,
आजा, आजोबा नावाने उद्धार असतो त्यांच्या.
अच्छा अच्छा.
हा, आणि ते त्यांच्या हातून समजा कोणाच्या दान नसतं घडलेलं, काय
होळीचा उद्धार करणे.
हा.
नसतं, मग ते वासुदेवाला दान करतात आई वडिलाच्या नावानं.
वासुदेवाला दान केलं म्हणजे त्यांच्या मनाला
अच्छा.
कोणी देखील काय आता कसं काय?
शांती.
हम्म. हा हा. म्हणजे अं, म्हणजे असं काही विधी वगैरे तुम्ही करता का काही नाही?
नाही नाही, तसं काय नसतं. फक्त त्यांच्या नावाने दान असतं वासुदेवाला, गेलेल्या माणसाच्या नावाने दान असतं.
म्हणजे एक आशीर्वाद मिळतो, तुम्ही देवाचे एक दूत म्हणा की.
आशीर्वाद, आशीर्वाद देवाचे दूत आम्ही आहेत, आशीर्वाद मिळतो.
हा. अच्छा अच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
वासुदेव हरे वासुदेव.